नागपूर जिल्ह्यातील केळवद पोलीस स्टेशन अंतर्गत सावनेर केळवद मार्गावरील परसोडी फाट्याजवळ ऑटो व दुचाकीचा दुचाकीचा भीषण अपघात आणि या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक एकवीस जून रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान घडली. या अपघातात शिवपाल लालदास धुर्वे वय पस्तीस वर्ष, राहणार छिंदवाडा आणि हेमंत कुमार भैयालाल ऋषिया वय छप्पन वर्ष, राहणार सावनेर या दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. गंभीर जखमी योगेश खडसे वय बत्तीस वर्ष, संगीता निमकर वय पंचेचाळीस वर्ष, शकुंतला कटोले वय पंच्याहत्तर वर्ष हे गंभीर जखमी झाले असून सर्व सावनेर येथील रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मृतक शिवपाल धुर्वे हा दुचाकीने सावनेरकडे जात असताना परसोडीजवळ फाट्याजवळ येताच विरुद्ध दिशेने येत असलेल्या ऑटो व दुचाकीची समोरासमोर जबर धडक झाली आणि या भीषण अपघातात दुचाकी चालक शिवपाल व ऑटो चालक हेमंत कुमार या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर ऑटोत बसलेले अन्य तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच केळवद पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर हितज्योती आधार फाउंडेशनच्या हितेश दादा बनसोड यांना घटनेची माहिती मिळताच पियुष सूर्यवंशी, राजा फुले, बंटी महल्ले, तुषार आसोले, मुन्ना मोरे आदी हितज्योती आधार फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी मोलाचे सहकार्य केले. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.